श्री रामभाऊ पुंडे यांना जीवनगौरव पुरस्कार प्रदान. राजमाता अहिल्यादेवी वैदर्भीय धनगर समाज ट्रस्ट, पुणे यांच्या वतीने आयोजित जीवनगौरव सन्मान सोहळा नुकताच पुणे येथे मोठ्या उत्साहात पार पडला. यावेळी धनगर समाज महासंघाचे माजी प्रदेशाध्यक्ष श्रीराम मोतीरामजी पुंडे यांना त्यांच्या सामाजिक, शैक्षणिक तसेच सहकार क्षेत्रातील उल्लेखनीय व दीर्घकालीन योगदानाबद्दल जीवनगौरव पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. फुगेवस्ती दिघी येथील अभ्यासिका परिसरात आयोजित या कार्यक्रमाला राजकीय व सामाजिक क्षेत्रातील अनेक मान्यवरांची उपस्थिती लाभली. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी धनगर समाज महासंघाचे प्रदेश उपाध्यक्ष शरद वसंतकार हे होते. प्रमुख पाहुणे म्हणून राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे राज्य वैचारिक प्रबोधक मंच प्रमुख राम मुळे, आमदार महेश लांडगे, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे प्रदेश कार्यकारिणी सदस्य हेमंत हरहरे, पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचे माजी महापौर तथा विद्यमान नगरसेवक नितीन अप्पा काळजे उपस्थित होते. तसेच नगरसेवक सागर गवडी, जालिंदर बापू शिंदे, नगरसेविका कविता भोंगाडे, सारिका भोराडे, माजी नगरसेविका विनया तापकीर, माजी नगरसेवक कुलदीप परांडे, विकास डोळस, अशोकराव पातोड, धनंजय तालने, नरेंद्र चर्हाटे, संस्थेचे अध्यक्ष नागेश वसतकर यांच्यासह विविध क्षेत्रांतील अनेक मान्यवर यावेळी उपस्थित होते. श्रीराम पुंडे यांनी समाजासाठी केलेले निस्वार्थ, सातत्यपूर्ण व प्रेरणादायी कार्य हे समाजासाठी दिशादर्शक असल्याचे गौरवोद्गार उपस्थित व्यक्तींनी. या सोहळ्याचे औचित्य साधून श्री खंडोबा नगर सोहळा तसेच वधूवर मेळावा यांचेही आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमास दिघी, भोसरी व आळंदी परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. अहिल्यादेवी अभ्यासिका व वाचनालयाच्या माध्यमातून विद्यार्थ्यांसाठी राबवण्यात येणाऱ्या शैक्षणिक उपक्रमांचेही यावेळी विशेष कौतुक करण्यात आले. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी संस्थेच्या सर्व कार्यकारिणी सदस्यांचे मोलाचे योगदान लाभले. Yuva Kranti News, Shegaon.